आपण पाहू शकतोय थोड्याच वेळात Raj Thackeray देखील इथे दाखल होतील अशी माहिती मिळतेय. राज्यातील सर्वपक्षीय शिष्टमंडळ आज नि-, राज्य निवडणूक आयोगाची भेट घेणार आहे.
मुंबईत आहे, ठाण्यात आहे, कल्याण डोंबिवली प्रत्येक ठिकाणी सरासरी साडेतीन ते चार लाख मतं दुबार आहे, डुप्लिकेट आहे, बोगस आहे. आणि हे लोक दोन दोन तीन तीन ठिकाणी मतदान करतात. नाशिकमध्ये साडेतीन लाख मतं ही डुप्लिकेट आहे. ही शोधून काढली आमच्या लोकांनी शिवसेनेच्या. व्हीव्हीपॅट का नाही मुंबईत? व्हीव्हीपॅट हा सुप्रीम कोर्टाचा ची सूचना आहे ना, मग मुंबई महानगरपालिकेमध्ये व्हीव्हीपॅट का नाही? तर आम्हाला केंद्रानं त्या पद्धतीच्या ईव्हीएम मशीन उपलब्ध करून दिल्या नाहीत. हे का उत्तर झालं? म्हणजे तुम्हाला चोऱ्या करायच्या, म्हणजे तुम्हाला फ्रॉड करायचा आहे. अशी अनेक असे अनेक विषय आहेत जे आम्हाला निवडणूक आयोगासमोर महाराष्ट्राच्या आणि देशाच्या मांडाव्या लागतील.
आपण पाहू शकतोय संजय राऊतांनी देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. मतदार याद्यांच्या घोळाबाबत त्यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे आणि सर्वपक्षीय नेते मुख्य निवडणूक राज्य निवडणूक आयोगाच्या भेटीसाठी थोड्या वेळातच पोहोचतील. ठाकरे बंधू दोघेही आयोगाच्या भेटीसाठी रवाना झालेत. Uddhav Thackeray पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात Raj Thackeray देखील या ठिकाणी दाखल होतील. हे संपूर्ण शिष्टमंडळ का भेटतंय तर सध्याच्या निवडणूक प्रक्रियेसंदर्भात चर्चा करणार आहे अशी माहिती मिळते. या शिष्टमंडळात राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.